नागपूर शहराच्या भांडेवाडी परिसरामध्ये एका फ्लॅट स्कीममधील घरात बिबट्या शिरलाय. हा बिबट्या जखमी अवस्थेमध्ये होता. त्यानंतर बिबट्याला डार्ट मारून बेशुद्ध करण्यात आलं. थोड्याच वेळामध्ये बिबट्याला सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आलंय. तब्बल 1.5 ते 2 तास वनविभागाकडून बिबट्याला बाहेर काढण्यासाठी लागले आणि त्यानंतर बिबट्याला डार्ट मारून बेशुद्ध करण्यात आलं. त्यानंतर या बिबट्याला बाहेर काढण्यामध्ये वन विभागाला यश आलंय. नागपूरची ही थेट दृश्य आपण बघतोय. काही वेळापूर्वी बिबट्या हा भांडेवाडी परिसरातील एका फ्लॅटमध्ये शिरला. त्यानंतर बिबट्याचं रेस्क्यू ऑपरेशन तिथे वन विभागाकडून करण्यात आलेलं. तर जुन्नर तालुक्यातील आणे येथे भर दिवसा बिबट्याने गायीच्या वासरावर हल्ला करत वासराला ओढून घेऊन जातानाचा व्हिडिओ समोर आलाय. बिबट्याच्या या हल्ल्यामध्ये वासरू जागीच ठार झालाय. त्यामुळे भर दिवसा या परिसरामध्ये बिबट्याचे होणारे हल्ले गंभीर विषय बनलाय. या बिबट्यांना जेरबंद करण्याचं मोठं आवाहन आता वन विभागापुढे असणार आहे.